वाडा पोलिसांची मोठी कारवाई समोर आली असून एका आयसर टेम्पोवर डाक पार्सल तसेच बेटी बचाव बेटी पढाव असे लिहिलेले आढळून आले असून त्याच्या आड चक्क अवैध दारूची वाहतूक केली जात असलेला टेम्पो वाडा पोलिसांनी हमरापूर गावाच्या हद्दीतून जप्त केला आहे. या टेम्पोमध्ये 14,17,860 रुपयाचा मुद्देमाल आढळून आला असून यामध्ये अनेक वेगवेगळ्या दारूचा समावेश आहे. सदरची कारवाई पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाने वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय केंद्रे यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. या संदर्भातील अधिक माहिती वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय केंद्रे यांनी पत्रकारांना दिली आहे.
नमस्कार. वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये परवा आमच्याकडे एक मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. आपल्याकडे असणाऱ्या विधानसभा पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता चालू आहे आणि आमच्याकडे वरिष्ठ आमचे पोलीस अधीक्षक माननीय श्री बाळासाहेब पाटील, आमचे अपर पोलीस अधीक्षक पंकज शिरसाट साहेब आणि आमचे SDPO Pingale sir यांच्या मार्गदर्शनाखाली ऑल आउट ऑपरेशन चालू होतं. आम्ही माझ्या स्टाफसह सर्व ठिकाणी तपासणीचं अभियान राबवलं होतं. या दरम्यान आमचे PSI Hake आणि पथकाला एक बातमी मिळाली की आपल्या हद्दीतून मोठ्या प्रमाणात दारूची वाहतूक होण्याची शक्यता आहे आणि संशयित वाहनांचं काही माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही हमरापूर हद्दीमध्ये हमरापूर गावाच्या जवळ ट्रॅप लावला होता आणि त्या ठिकाणी लक्ष ठेवून गस्त वाढवली, दोन्ही बाजूनी वाहनं आमची ठेवली होती. अशा दरम्यान आम्हाला जे संशयित वाहन आहे त्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली होती. त्याची माहिती देताना आमच्या स्टाफला कळालं की हमरापूरच्या जवळच्या एका ठिकाणी एक वाहन संशयितरित्या उभं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन त्या वाहनाच्या जवळ पाहिलं असता तर वाहनातला ड्रायव्हर पोलिसांची गाडी बघून कदाचित अगोदरच पळून गेला होता, त्याच्यामध्ये एकही माणूस नव्हता. वाहन हे संशय घेण्यासारखं पटकन नव्हतं, परंतु बातमी कन्फर्म होती. वाहनामध्ये टपालाची वाहतूक केली जाते अशा पद्धतीचं बाहेर चित्र रंगवलेलं होतं. तरी वाहन खोलून त्याची तपासणी घेण्यात आली दोन पंचांच्या समक्ष, तेव्हा मोठ्या प्रमाणात दारूचा साठा आढळला. वाहनासह सदर मालाची किंमत ही 14 लाख 7,000पेक्षा जास्त आहे. 14,17,860 रुपये इतकी मोठ्या किमतीची सर्व मालासह जप्त करण्यात आलेला आहे. यात विविध प्रकारच्या दारू दीव दमण भागातून आणल्याचे आम्हाला त्या मिळालेल्या मालाच्या साहित्यावरून लक्षात आलेलं आहे. त्याच्यामध्ये वाहन चालक आणि दारू वाहतूक करणारे, अवैध व्यापार करणारे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आमचे PSI Hake आणि पथक हे पुढील तपास करीत आहे. धन्यवाद.